सन्मान्य मंचकावर आपण पाहतोय मान्यवरांची उपस्थिती आणि याच दरम्यान ज्यांच्या उपस्थितीची आपण मगासपासून वाट पाहत होतो, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचा एक असा नेता ज्या नेत्याला आपण आमदार होताना पाहिलं नाही, परंतु आजवर ज्यांचं काम दमदार राहिलं, असे लोकप्रिय कामगार नेते आदरणीय श्री महेंद्र शेठ घरत साहेबांचं या ठिकाणी शुभागमन या स्पर्धेच्या माध्यमातून होत आहे. या मान्यवर कक्षेच्या दिशेने येत असताना सन्माननीय अतिथी ज्यांचं शुभागमन झालंय आणि पहा त्यांचं कशा पद्धतीने या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. आज ही स्पर्धा आणि या स्पर्धेचे प्रमुख आयोजक, नियोजक आणि उद्घाटक मी म्हणेन की ज्यांच्यामुळे रायगडमध्ये आज काँग्रेस जिवंत आहे आणि ज्यांच्यामुळे कामगारांना देखील एक श्वास मिळतो, असे कामगारांचे बुलंद नेतृत्व सन्माननीय आदरणीय श्री महेंद्र शेठ घरत साहेबांचं या ठिकाणी शुभागमन. सुरुवातीच्या या क्षणांमध्ये आपण मान्यवरांना विनंती करू की आपल्या शुभ हस्ते गणपती बाप्पांचं या ठिकाणी पूजन व्हावं. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, हे विद्येची कलेची देवता, 4 वेद 14 विद्या 6 शास्त्र 18 पुराणे अशा विविध कलांमध्ये निपुण असलेल्या गणपती बाप्पांचे या ठिकाणी पूजन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व कार्यांचा अधिदाता, बुद्धिदाता, कर्तव्यदाता, विघ्नेश्वर सिद्धिदाता, रिद्धी सिद्धीचा गणेशा अशा गणपती बाप्पांना आपण या ठिकाणी शतश नमन करत आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया मोरया मी बाल ताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. मान्यवरांच्या शुभ हस्ते हिंदू संस्कृतीची आराध्य देवता अर्थातच गणपती बाप्पांना शतश नमन केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी त्रिवार अभिवादन केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी रायरेश्वराच्या शिवपिंडावर छत्री रक्ताचा अभिषेक घालून कणभर मावळ्यांना घेऊन मुठभर यवनांचा पराभव करणारा असामान्य योद्धा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडला, ज्यांना धर्म टिकविला, ज्यांना संस्कृती टिकविली, ज्यांना परंपरा टिकविली, ज्यांना तुम्हा आम्हाला जागा केलं आणि खऱ्या अर्थानं आपल्या मनातील ज्यांना स्वाभिमान जागरूक केला, अशा महान योद्ध्याला या ठिकाणी आपण शतश नमन करत आहोत.
आलेल्या मान्यवरांचे शुभाचे शुभ संकेत दिले जात असताना उरण तालुका काँग्रेस महिला आघाडीच्या सर्वे सर्वा अर्थातच रेखाताईंच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित केला जातो आहे. हा पहिला दिवा, हा पहिला दिवा रायगडच्या या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये ज्यानं खऱ्या अर्थानं क्रांती घडविली त्या काँग्रेस पक्षाचा, दुसरा दिवा या विकसित विचारांचा, तिसरा दिवा आस्थागत असंख्य चळवळी ज्या रायगडच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्यांना उभ्या केल्या त्या महाराष्ट्र काँग्रेस नेत्यांचा, हा चौथा दिवा आपल्या काँग्रेसच्या वैचारिक विचारांचा आणि हा पाचवा दिवा आज ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा या ठिकाणी कव्हर केली जात आहे ते अर्थातच काँग्रेस कमिटी जसखारचा, प्रत्येक कार्यकर्त्याचा, प्रत्येकाच्या विचारांचा. आणि म्हणूनच इथे उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते हे दीप प्रज्वलित केलं जात आहे. विजलीस कधी जर विनाश इथला निश्चित आहे, ब्रह्मांडाला चेतवणारी तू साक्षात परमेश्वराचं रूप आहे, जिच्यामध्ये साक्षात परमेश्वराचं रूप सामावलेलं आहे, असं हे दीप या ठिकाणी प्रज्वलित केलं जातो आहे. दिव्या दिव्या दीपत्कार, दिव्याला पाहून नमस्कार, हा आहे आपल्या हिंदू संस्कृतीचा साक्षात्कार. आणि म्हणूनच हा लख प्रकाश टाकणारा दिवा, आपल्या मनातील अज्ञानाचा अंधकार दूर करणारा आणि ज्ञानाचा प्रकाश आपल्या मनामध्ये तेवणारा हा दिवा या ठिकाणी प्रज्वलित केला जातो आहे. खरं तर महाराष्ट्राच्या मातीला एक ऐतिहासिक भूमी आहे. या देशाच्या इतर राज्यांना भूगोल आहे, परंतु केवळ आणि केवळ महाराष्ट्राला इतिहास लाभलेला आहे. आणि म्हणून अशा महाराष्ट्राच्या ऐतिहासिक भूमीमध्ये होणारा हा क्रिकेटचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आलेल्या मान्यवरांचं स्वागत करत असताना 380 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कडे कपाळांमध्ये ज्या मावळ्यांनी आपलं रक्त सांडलं आणि त्यांच्याच रक्ताच्या अभिषेकातून ज्यानं स्वराज्य निर्माण केलं ते अर्थातच रायगडची भूमी. खरं तर असं म्हणतात की भारत जन्मम दुर्लभम, महाराष्ट्र जन्मम अति दुर्लभम, परंतु रायगड जन्मम अति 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 दुर्लभम. भारतामध्ये जन्म होणं सोपं आहे, महाराष्ट्रामध्ये जन्म होणं कठीण आहे, परंतु रायगडमध्ये जन्म होण्यासाठी 7 जन्मांची पुण्याई असावी लागते. त्या रायगडच्या पावन मातीमध्ये, उरणच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आणि माझ्या माय माऊलीच्या या रत्नेश्वरीच्या प्रांगणामध्ये होऊ घातलेला हा सोहळा.
चषक क्रिकेटला गावात सुरुवात झाली.
सन्माननीय मान्यवरांचा हा ताफा मात्र खेळपट्टीच्या दिशेने आपण जाताना पाहतोय. आदरणीय श्री लोकप्रिय लोकनेते, कामगार नेते, बहुत उपाधी दिल्या तरी त्यांच्या नावापुढे फिक्या पडतील, कारण त्यांच्या कार्याचा ठेवा इतका अपार आहे की रायगडच्या राजकीय क्षितिजामध्ये असंख्य नेते होऊन गेले असतील, पण डॉक्टर बॅरिस्टर AR Antule साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून ज्यांना कामगारांना नेतृत्व दिलं, समाजाचं हित जाणलं आणि समाजाचं हित जाणत असताना कला, क्रीडा, सांस्कृतिक, आध्यात्मिक, राजकीय आणि असंख्य आंदोलनामध्ये ज्यांचा आपण सहभाग पाहिला. आज कुणी अन्नदाता आहे, कुणी वस्त्रदाता आहे, कुणी रक्तदाता आहे, परंतु रायगडच्या राजकारणामध्ये सर्वाधिक अँब्युलन्स ज्यांच्या वैचारिक पातळीतून सर्व गावांमध्ये आणि प्रभागामध्ये दान केल्या गेल्या, असे यमुना सामाजिक संस्थेचं हे कार्य या ठिकाणी अफाट राहिलंय. आणि म्हणून ज्यांच्या प्रेरणेतून, उदात्त भावनेतून या कार्य आपण पुढे घेऊन गेलेलो आहोत, ते अर्थातच सन्माननीय आदरणीय श्री कामगार नेते महेंद्र शेठ घरत साहेब यांच्या शुभ हस्ते या प्रतियोगितेचं उद्घाटन या ठिकाणी आपण संपन्न होताना पाहतोय. आलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते सुरुवातीला शुभ संकेत दिले जातील. खरं तर आज हा आनंदाचा दिवस आहे आणि या आनंदाच्या दिवसामध्ये आपण पाहतोय काँग्रेस कमिटी जसखार यांच्या वतीने आयोजित केली जाणारी काँग्रेस चषक 2025 स्पर्धा, किती स्पर्धा आपण पाहतोय ओलिये नोडमध्ये संपन्न झाली. तदनंतर आपण काँग्रेस चषक तिरंगा चषकाच्या माध्यमातून चिरनेरच्या नगरीमध्ये पाहिलं. येत्या काही दिवसामध्ये आपण पागोडेच्या मैदानावर काँग्रेस चषकाचं आयोजन पाहतोय. तदनंतर आज या मैदानावर काँग्रेस चषकाचं आयोजन, अर्थातच काँग्रेस कला, क्रीडा, सांस्कृतिक, आध्यात्मिक, राजकीय चळवळीमध्ये अग्रेसर का आहे, तर त्याच्या पाठीमागे रायगडच्या राजकारणातला तो ढाळा भाग अर्थातच आदरणीय श्री महेंद्र शेठ घरत साहेब यांचं पाठबळ, प्रत्येक कार्यकर्त्याला प्रोत्साहित करणारं, प्रत्येक कार्यकर्त्याला मोठं करणारं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला मार्गदर्शित करणारं हे व्यक्तिमत्व अर्थातच आदरणीय श्री महेंद्र शेठ घरत साहेब, ज्यांच्या कल्पक बुद्धीतून आपल्या JNPDच्या प्रकल्पालगत उरणमध्ये असणारे 35हून अधिक CFS आहेत मित्रांनो. परंतु 35हून अधिक CFS मध्ये जे कामगारांना नेतृत्व देत आहेत आणि ज्यांच्या प्रयत्नातून कामगार चळवळीमध्ये ज्यांचा भरघोस पगारवाढ केला जातो ना, असे लोकप्रिय नेते आदरणीय श्री महेंद्र शेठ घरत साहेबांची उपस्थिती या ठिकाणी आहे. या सोहळ्याप्रती आपण पाहतोय त्यांच्या समवेत महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस म्हणून काँग्रेस कार्यप्रणालीमध्ये गेली कित्येक वर्षे एक दिग्गज म्हणून ज्यांना काम केलंय असे आदरणीय श्री मिलिंदजी पाडगावकर साहेबांचं शुभागमन आहे. तदनंतर फिशरमॅन काँग्रेस महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून जे कार्यरत आहेत असे सन्माननीय मार्तंडजी नाखवा साहेबांचं या ठिकाणी शुभागमन आहे. तदनंतर कामगार नेते सुरेश म्हात्रे साहेबांचं या ठिकाणी शुभागमन आहे. या सोहळ्याप्रती आपण पाहतोय नवघर पंचायत समिती सन्माननीय सदस्य आदरणीय श्री दीपकदादा ठाकूर साहेबांचं या ठिकाणी शुभागमन आहे. तदनंतर आपण पाहतो उद्योग क्षेत्रातले दमदार व्यक्तिमत्व सुदीप पाटील साहेबांचं या ठिकाणी शुभागमन. तदनंतर मंदिर जीर्णोद्धार कमिटीचे अध्यक्ष आदरणीय श्री रविकांतजी बाबूराव ठाकूर साहेबांचं शुभागमन. तदनंतर या सोहळ्याप्रती आपण पाहतोय आदरणीय श्री संजय ठाकूर साहेबांचं या ठिकाणी शुभागमन. या सोहळ्याप्रती आपण पाहतोय आदरणीय श्री मधुकर शेठ ठाकूर साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. तदनंतर SV रोडलाईनचे सन्माननीय विजय गाडगे साहेबांचं या ठिकाणी शुभागमन. तदनंतर जसखार ग्राम सुधारणा मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष सुनील ठाकूर साहेबांचं या ठिकाणी शुभागमन. तदनंतर कामगार नेते प्रमोदजी म्हात्रे, काँग्रेस नेते सन्माननीय कृष्णा कडू साहेबांचं या ठिकाणी शुभागमन आहे. या सोहळ्याप्रती आपण पाहतोय उरण तालुका महिला आघाडीच्या सन्माननीय अध्यक्ष सौभाग्यवती रेखाताई घरत यांचं शुभागमन. तदनंतर उरण तालुका काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा सन्माननीय सौभाग्यवती निर्मलाताई पाटील यांचं या ठिकाणी शुभागमन आहे. तदनंतर उरण तालुका काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा आश्रया शिवकर मॅडमचं या ठिकाणी शुभागमन आहे. तदनंतर महालन विभाग अध्यक्षा योगसाधना पाटील मॅडम यांचं या ठिकाणी शुभागमन. तदनंतर खरं तर ज्या गावामध्ये ही प्रतियोगिता होते या गावाच्या प्रथम नागरिक होण्याचा ज्यांना बहुमान लोकांनी लोक मत आणि जनतेचं कौल ज्यांनी पदरामध्ये टाकलं अशा लोकप्रिय सरपंच सौभाग्यवती काशीबाई ठाकूर यांचं या ठिकाणी शुभागमन आहे. बरेच दिग्गज आज या सोहळ्याप्रती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात ज्यांचं आपण स्वागत करतोय. कॅमेऱ्याच्या कोंदणामध्ये आपण पाहतोय एक क्षण मान्यवरांच्या शुभ हस्ते या खेळपट्टीचं पूजन होत असताना एका बाजूला खेळपट्टीचं पूजन, दुसऱ्या बाजूला टॉस केला जाईल. तदनंतर राष्ट्रभावनेतून राष्ट्रगीतातून आपण त्या राष्ट्रवीरांना राष्ट्रसंतांना या ठिकाणी मानवंदना देणार आहोत. सुरुवातीला या ठिकाणी टॉस होतोय आपण पाहतोय. टॉस झाल्यानंतर मी मान्यवर अतिथींना विनंती करतो की आपण राष्ट्रगीताच्या सन्मानासाठी लाईनअप करावं. एका बाजूला भेंडखळ आहे, दुसऱ्या बाजूला जसखार आहे, तर तिसऱ्या बाजूला रायगडच्या काँग्रेस क्षेत्रातील दिग्गज मंडळी आज जसखार गावामध्ये आली आहे आणि ज्यांच्या शुभहस्ते हा उद्घाटनीय देखणा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि हा सोहळा संपन्न होत असताना हा क्रिकेट का होतोय, ही दिवाळी का साजरी केली जाते, होळी सण का साजरा होतोय, आपण जत्रा पालखी गणेश उत्सव साजरा का करतोय, त्याच्या पाठीमागे एक त्याग आहे, त्याच्या पाठीमागे एक क्रांती आहे. तब्बल 150 वर्ष जुलमी राजवट या भारताच्या भूमीमध्ये ब्रिटिशांनी केली, पण ती उलथवून लावणारी क्रांती काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांनी आणि कार्यप्रणालीच्या विचारांनी त्या काळामध्ये केली. आणि म्हणून देशासाठी सर्वोत्तम त्याग जर कोणत्या पक्षाचा असेल तर तो काँग्रेसचा आहे. आणि म्हणूनच आज या स्पर्धेच्या माध्यमातून या देशासाठी रक्त वाहिलेल्या ज्ञात अज्ञात क्रांतीवीरांना, सह्याद्रीच्या कडे कपाळ्यांमध्ये सांडवलेल्या आपल्या मावळ्यांच्या रक्ताला आणि अर्थातच 1930 सालचा चिरनेर जंगल सत्याग्रह आणि 1984 सालचा शेतकऱ्यांचा लढा अशा विभूतींना राष्ट्रगीतातून आपण मानवंदना देत आहोत. तेव्हा उपस्थितांना आपण विनंती करू, राष्ट्रगीतासाठी आपण उभं राहावं. परेड विश्राम होंगे, विश्राम. परेड सावधान होंगे, सावधान. राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्व मान्यवरांचा विशेषतः आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. आपण पाहतोय काँग्रेस चषक 2025 एक शानदार स्पर्धा आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भेंडखळ संघाच्या खेळाडूंना शुभेच्छा व्यक्त केल्या जात आहेत. सन्माननीय लोकप्रिय कामगार नेते आदरणीय श्री महेंद्र शेठ घरत साहेबांच्या शुभ हस्ते. तदनंतर आपण उजव्या बाजूला जातो, ज्या बाजूला जसखार गावाचा संघ, मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शुभेच्छा दिल्या जात आहेत. खरं तर आज या स्पर्धेच्या निमित्तानं आलेल्या मान्यवरांचं स्वागत करत असताना पडता पावले सज्जनांची शोभा वाढे आजच्या या सोहळ्याची. आपल्या पदस्पर्शानं जसखार गावाचं मैदान अगदी खुलून निघालेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर खरं तर एक आवाज जरी आज रायगडच्या राजकारणामध्ये ज्यानं दिला ना, तर काही जडणघडणी आणि काही बदल आपल्याला होताना पाहायला मिळतात, त्याच्या प्रतिक्रिया उमटताना पाहतात. असे एक रायगडच्या राजकारणामध्ये ज्यांना ढाण्या वाघ म्हणून संबोधलं जातं अशा आदरणीय श्री महेंद्र शेठ घरत साहेब यांचं शुभागमन.
आपण पाहतोय टॉस जिंकल्यानंतर या ठिकाणी जो काही निर्णय असेल आपण घ्यावा. राजकीय पटलावरची फटकेबाजी आपण महेंद्र शेठ घरत साहेबांची पाहिली, आता क्रिकेटच्या मैदानावरची देखील फटकेबाजी पाहतोय. खरं तर लाथ मारावी तिथून पाणी काढावं इतकं अफाट कर्तृत्व आहे. झोपलेल्या प्रशासनाला जागा करणारा हा नेता आज मात्र जसखार गावाच्या मैदानावर थोडंसं क्रिकेटचा आनंद घेतोय. खरं तर दैनंदिन जीवन पाहिलं तर सकाळी 9 वाजल्यापासून साहेबांचं सत्र सुरू होतं आणि रात्रीच्या उशिरापर्यंत विविध गावांना भेट देत, विविध स्पर्धांना भेट देत, विविध ठिकाणी चळवळीमध्ये जात, काही आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग, काही कामगारांचे प्रश्न सोडवले जातात. असं एकंदर त्यांचं दैनंदिन कार्यक्रम बहुतांश राहतो आणि म्हणूनच या स्पर्धेच्या निमित्तानं आज त्यांचे गुणवान या ठिकाणी गातो. त्यानंतर आपण पाहतोय डॉक्टर मनीष पाटील सर देखील या ठिकाणी फलंदाजीचा आनंद घेत आहेत. चला आपल्या दिशेने आता मात्र मान्यवर पाहुणे या ठिकाणी कूच करतील. आजच्या या स्पर्धेच्या माध्यमातून आपण सन्माननीय मान्यवरांचे या ठिकाणी शुभागमन होताना पाहतोय, ज्यांच्या शुभ हस्ते गणपती बाप्पांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन झालं, तदनंतर खेलपटीचं पूजन झालं, तदनंतर या गावची आराध्य देवता नव्हे नव्हे तर महाराष्ट्राच्या आध्यात्मिक क्षेत्रातले केंद्रबिंदू जे आहे ते अर्थातच माझ्या रत्नेश्वरी मातेच्या चरणांना आपण स्पर्श करून या स्पर्धेच्या उद्घाटनीय सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तर फलंदाजी करणारा संघ आमच्या डाव्या बाजूला येऊन या ठिकाणी आसनस्थ होईल, ज्या ठिकाणी खेळाडू कक्ष आहे. तर मान्यवरांना आपण विनंती करू की आपण कृपया अतिथी कक्षामध्ये यावं आणि आसनस्थ व्हावं. सन्माननीय अतिथी कक्षाच्या दिशेने आपण पाहतोय मान्यवरांची.